मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघात सध्या चुरस वाढली असून मोठ्या प्रमाणात राजाभाऊ खरे हे नाव समोर येत आहे. पहा जनतेच्या प्रतिक्रिया.
जिकडं जाल तिकडं प- मागल त्याला पाणी, मागल त्याला रस्ता.
बर.
हो, त्यांचं कामच तसं आहे.
कुणाचा?
आम्हाला पाणी नव्हतं, रस्ता नव्हता, आम्हाला त्यांनी दिलंय.
हजार लिटर नऊ हजार लिटर पाणी लागले एक एक दिवशी.
कार्यक्रम वगैरे असले तर
सग संपूर्ण कार्यक्रम बागातला एक एका दोन दोनशे लेबर असते, ट्रॅक्टर भरून पाणी नेते देत ना कार्यक्रम.
माणसांना म्हणजे लगेच आम्हाला फिल्टर देतो, म्हणजे काय नसताना फिल्टर देतो आम्हाला. इथं एवढ्या एवढ्या ह्या इतक्या दिवस झालं कोणालाच पाणी आम्ही चिंचोलीहून आणायचो, फुल चिंचोली.
आता पहिलं मत माझं विधानसभेचं फक्त राजू खरे यांनाच जाणार. हो हो त्यांना.
पाण्याची सोय केली, रोडची सोय केली. लय आमच्या माणसाची दूध घालायला जाताना अपदा, दळायला जायचे अपदा, पाण्याची अपदा, दोन दोन किलोमीटर पाण्याला जायचं, दळायला जायचं.
पाणी नव्हतं, रस्ता नव्हता, आम्हाला त्यांनी दिलंय, त्यामुळे आम्ही त्यांनाच मत देणार.
असे तर आम्ही काम कुठला नाही आता आमच्याबद्दल पोचलाय आणि जागेवर आलाय आणि काम चालू करा म्हणलाय आणि लगेच निधी मिळालाय आणि ते काम चालू झालंय, काय माहीतच नाही. नाहीतर बघतोच काम कोणाची सगळ्यांची. आज आलं की चार माणसाला विचारायचं, पुढाऱ्यानं कोणतरी घ्यायचं, मग त्याच्या हाताखालच्या बगलबाच्याला विचारायचं की बाबा ही
आश्वासन देणारे खूप होते आणि आश्वासन कोण पण देत आहे, परंतु खरे साहेब हे असे नेते आहेत, त्यांनी आश्वासन दिलं नाही, ते डायरेक्ट आश्वासन सत्यात उतरवून दाखवलं. त्यामुळे
नंतर बी आम्हाला जायला येत नव्हतं, गाडी लांब लावायची येत होती, चालत चालत जायची आम्हाला पाळी येत होती.
त्याच्यावर यंदा इकडं काय फरक यशवंत माने
नाव तर माहित आहे.
मत आम्ही गेल्या वर्षी त्यांनाच दिलतीन.
नाव काय आपला?
अण्णा भोसले.
कुठलं गाव आहे?
हे विटे गाव आहे.
बर, कधीपासून रस्त्याची समस्या होती काय?
हम्म, आहे.
हा.
मी जन्मल्यापासून तर हे रस्ताच नव्हता.
बर, गाडीवरनं कळतंय काय गाडीची परिस्थिती अशी झाली?
हा, गाड्या अशा आहेत, सगळ्या गाड्या अशा आहेत. होय, पाणी आणून सगळं गाडीला पॅनल आहे का काय?
बर, कशामुळे झाली ही अवस्था काय?
हे रस्त्यामुळे झाली.
मग आता ही कोणी केलं रस्ता? मग आम्हाला तर रस्ता दिसतंय की.
हे- हा, ते गोपाळपूरचे खरे साहेब.
खरे साहेब कोण आहे ते?
ते भावी आमदार, मोहोळ तालुक्याचे होणारे भावी आमदार.
भावी आमदार आहेत?
हा, भावी आमदार, फिक्स आमदार.
फिक्स आमदार?
हा, फिक्स आमदार.
म्हणजे तुम्ही स्वतः म्हणताय का सगळं गाव
नाही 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 नाही, आसपासच्या भागावरून कळतं ना, त्यांच्या कामावरून.
बर, काय कामावरून काय कळतं त्यांच्या?
जिकडं जाल तिकडं प- मागल त्याला पाणी, मागल त्याला रस्ता.
बर.
हो, त्यांचं कामच तसं आहे.
कोणाचा?
अं, खरे साहेबाचं.
बर, मोहोळचे आमदार, विद्यमान आमदार कधी आलते का गावाकडे?
हा. काय आठवत नाही आलेले.
मग आमदार तर कोण आहे ते मोहोळचे माहिती आहे का?
हा, माहित आहे, यशवंत माने.
बर, माहिती आहे. मतदान केलं का तुम्ही त्यावेळेस?
हा, त्यावेळेस केलं ना.
मग आलेच नाही का आजपर्यंत?
काय आठवत नाही आलेले. काय हा, आठवत नाही.
आठवतच नाही.
खरे साहेब अं, आमदार नसताना पाच ते सहा वेळा आलेले माहित आहेत. ह्या रस्त्याचे उद्घाटन, ह्या फिल्टरचे काम, फिल्टर हा फिल्टर त्यांनी दिला आम्हाला.
हे फिल्टर?
हा, एक हेलपाटा मारला, फिल्टर मिळाला.
बर.
हा.
किती मोठा फिल्टर आहे तरी? प्रोजेक्ट कितीच असेल?
हा फिल्टर ना अं, आसपासच्या भागात, आसपासच्या खेळात फिल्टर नाही असं फिल्टर दिला आम्हाला.
किती लाखाचा असेल? लाख दीड लाखाचा आहे का हे?
सहा लाखाचा आम्ही एस्टिमेट काढलं होतं, सहा लाखाचा एस्टिमेट आहे त्याचा.
हा, सहा लाखाचा.
हो, सहा लाखाचा एस्टिमेट.
ते काय शासकीय निधीतनं का सो खर्चात?
काय नाही नाही सो खर्चात.
सो खर्चात.
हा, सो खर्च.
तर मी काय नावे घेतो, मोहोळ विधानसभेला इच्छुक आहेत ते नावं तुमच्या ओळखीचे आहेत, कधी आलते का बघा.
हा. हम्म.
ॲडव्होकेट पवन गायकवाड आहे, संजय अण्णा क्षीरसागर आहेत, अभिजित ढोबळे आहेत, ऐका की रमेश कदम आहेत, अं, रा- काय ते बंग
हम्म, संजय अण्णा शेर. हम्म.
रॉकी बंगाळे.
रॉकी बंगाळे आहेत, राजू खरे आहेत, यशवंत तात्या आहेत.
रॉकी बंगाळेच काय काम तुमच्या भागात?
काय नावच आता ऐकतो मी.
पवन कुमार गायकवाड
पवन कुमार बी आता ऐकतो मी.
बघितलं ना का समोर समोर?
नाही नाही, नावच आता ऐकतो.
संजय अण्णा आलते का कधी?
हा, ते संजय अण्णा नाव ऐकून आहे पण आले नाहीत कधी.
कामं नाहीत का? अडचणी वगैरे सोडून
काम काय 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 अडचण नाही, काय काय कामं नाही त्यांची, काय कामं नाही.
बरं, ह्या रस्त्यासाठी तुम्ही आपल्या तात्याकडे गेलता हो का ह्याच्या आधी कधी?
हम्म, दोन तीन एलपाटा झालेत आमचे त्या रस्त्यासाठी.
हा,
हा, सारखं गावात आली की समस्या मांडतो, कोण गिनत नाही ते आमची समस्या.
बर.
हा.
तात्याचं ते मोहोळला हे असतं, जनता दरबार असतं जर शुक्रवारी, त्यावेळेस कधी गेलता हो का?
नाही नाही, काय माहीतच नाही ते जनता दरबार माहीत नाही ती, इकडं लोकांना माहीतच नाही कसलं.
आता अडीअडचणीसाठी त्यांनी जनता दरबार घेतात की, म्हणजे जनतेसाठी दरबार आहे ते, तुमच्यासारखे यायचं काय प्रॉब्लेम असलं तर.
कसं असतं माहित आहे का, कसं असतं माहित आहे का, ते जनता दरबार आता घ्यायला लागले असते, इलेक्शन आले की जनता दरबार आलं.
बर,
हा, आजपर्यंत जनता दरबार कुठे गेलं त्यांचं? बरोबर आहे का?
काय तुमची भूमिका?
नाही, आमची भूमिका काय खरे साहेबच, ओनली खरे साहेब.
म्हणजे तुम्ही एकट्यानंच ठरवलं का सगळ्या गावानं ठरवलं?
नाही नाही, एकट्या नाही नाही नाही, आसपास आसपास गावांना आसपास आसपास.
काय सगळेजण खरे साहेबाचं नाव घेतात, काय भानगड आहे?
अहो, मागल त्याला रस्ता एका हेलपाट्यात मिळतो, मागल त्याला पाणी मिळते, मग काय पाहिजे?
बर,
हा.
आपला
कालिंदा दादा भोसले.
इथंच राहताय का?
हो, इथंच राहते.
किती वर्षापासून राहताय?
आमचं इथंच पहिल्यापासून इथंच आमचं राहत.
बरं, ही काय रस्ता कोणी केलंय, काय केलंय?
राजू खरेने.
बरं, किती वर्षापासून रस्त्याचं असं जर प्रॉब्लेम?
आम्हाला पहिल्यापासून रस्ताच नव्हता इथं, आताच रस्ता झाला पहिल्यांदा.
पाण्याचं <clears throat> कोण दिलं हे?
पाण्याचा प्लॅन बी त्यांनीच दिला, राजू खरेनीच दिला.
बर
हम्म.
फिल्टरचे पाणी सोय केली आहे.
हा, त्यांनीच सोय केली. आम्हाला प्यायला पाणीच नव्हतं इथं, आम्ही गावात चिंचोलीवरनं पाणी आणत होतो जाऊन.
नदीत तर पाणी पिण्यासारखं नव्हतं.
नदीचं तर पाणी नव्हतं आणि इथं सवाळच पाणी होतं पहिल्यापासून.
बरं, आता पहिल्यापासून रस्ता नाही म्हणताय तुम्ही, मग दवाखान्याला पेशंट वगैरे न्यायचं हे कसं ऍडजस्ट करायचं काय?
हं. असंच बैलगाडीत न्यायचं, नाहीतर मग कुणाचा तर ट्रॅक्टर बोलवायचा, नाहीतर कसं तर असंच जायचं. रस्ताच नव्हता इथं पहिल्यापासून, रस्ता नव्हता. रस्ता म्हणजे आताच झालाय आम्हाला.
आता ही खेपा चालू आहे, ती कुणीकडे चालू आहे?
इकडं खालीच चालू आहे ते, ह्या रोड रस्त्याला चालू आहे ते.
ही ही रस्ता कधी झाला?
हे आता ह्या चार दिवसातच झालाय.
बरं बरं, अजून चालूच आहे तिकडे
हं, अजून चालूच आहे. हं, राजू खरेने केला.
कुणी केलंय काय? राजू खरे.
हं.
मग आता मोहोळ विधानसभा लागते, शेवटचा प्रश्न विचारतो, मोहोळ विधानसभा लागते, आता दुसरे बी नेते तुमच्याकडे येतील, आम्ही रस्ता करून दिला असतं, मग त्या संदर्भात तुमची भूमिका काय?
हं. हं. आम्ही ही खऱ्यालाच मत देणार.
म्हणजे तुम्ही ठरवलंय?
सगळे.
होय, ठरवलंय. आम्हाला पाणी नव्हतं, रस्ता नव्हता, आम्हाला त्यांनी दिलंय, त्यामुळे आम्ही त्यांनाच मत देणार.
सो
पाण्यात प्लांटमुळं.
हम्म.
तुमच्या एकट्याचं मत आहे का सगळ्या गावाचं मत आहे
आमच्या ह्या वस्तीचं तर सगळ्याचं मत आहे बघा तिकडं.
कुस्तीचा?
होय.
हो, नाव काय तुमचं?
बाळासाहेब वसंत भोसले.
बर बर कोण केलाय हा रस्ता?
राजू खऱ्याने.
बर बर ही पाणी भरायला आलेली कोण म्हणतो ते काय आहे विषय पाण्याचा, कोणी केले?
पाण्याचा प्लांट हे राजू खऱ्यानेच आम्हाला दिलेला आहे.
होय, आता ह्यांनी सगळी अं, पाणी वगैरे फिल्टरचं भरायला यायला तिकडच का?
हां, राजू खऱ्याने.
हा, त्यांनी दिले.
हां.
बरोबर. आमदारकीला काय वातावरण आहे तुमच्या भागातलं, कुणाला असेल मतदान?
आमदार केला एक तर पाण्याचा प्लांट आम्हाला दिला राजू खऱ्यानं, रस्ता दिला.
हा. हा.
आमच्या भागातलं सगळं मतदान राजू खऱ्यालाच आम्ही दिलं.
बर, ठरवलं फिक्स?
हां, फिक्स ठरवलं.
बाकीचे आल्यावर
बाकीचं आल्यावर काय आमची जे कामं केली ती त्यालाच आम्ही मतदान द्यायला.
अं, कुणीकडे चाललो?
हे पाणी आणायला.
बर, काय कु- कुणाची सोय केली?
ही राजभवन खरे याने हे पाण्याचा फिल्टर बस बसवून दिलेला आहे.
बर बर म्हणजे सगळ्यांची अडचणी आता त्या
हां. हां, दूर झालेलं आहे सगळ्या ह्यांच्या अडचणी दूर झाल्या. आम्हाला पाण्याची रस्त्याची लय अडचण होती, त्यामुळं आम्हाला पाण्याची त्यांनी चांगली सोय केलेली आहे. आणि हे हां, आता नाव आम्ही फिल्टरचं पाणी जाणार चालू आहे आता.
आता फिल्टरचं पाणी भेटतंय. हा, हा.
हां,
अजून काय वाटतंय त्यांच्याबद्दल?
काय ते त्याने त्यांचं काम आता चांगलं आहे, त्याने चा काम चांगलं.
आमदारकीला उभारलेत म्हणताना कसं वातावरण असेल त्यांना?
हो, त्यांचं वातावरण एकदम छान आहे. हां.
नमस्कार, नाव काय?
नमस्कार, माझं नाव महारुद्र गोडके.
बर, काय इथं आरो प्लांट बसवलाय, कोणी केलाय काय?
हे राजू खरे साहेबांनी केलेलं आहे. इथं पहिलं काय व्हायचं, सवळ पाणी असल्यामुळं पाणी प्यायला ऐक नव्हतं.
बर.
तीन तीन चार चार किलोमीटर गावातनं आम्ही पाणी आणायचो, ती दहा रुपयाला घागर आणखीन.
हम्म.
मग हे ह्यांनी जरा आलते इथं बघितले, प्लॅन्ट दिला पाण्याचा इथं आल्या आल्या.
हम्म, हम्म. जे गावात पण एवढा मोठा प्लॅन नसतंय तेवढं तुम्हाला इथं
प्लॅन्ट इथं असे हजार लिटर पाणी स्व स्वच्छ पाणी देतं हे, फुकट पाणी आणखीन जनतेला, काय गरज नाही, काय गरज नाही.
हा, हा. कोणाला पैसे द्यायची काय गरज नाही, किती पण लागू दे.
किती रोज सात आठ हजार लिटर, नऊ हजार लिटर पाणी लागले एक एक दिवशी.
कुणाचं कार कार्यक्रम वगैरे असलं तर
सग संपूर्ण कार्यक्रम बागातला एक एका दोन दोनशे लेबर असते, ट्रॅक्टर भरून पाणी निघते देत ना. कार्यक्रम फुकट.
बाकीची पण. हा हा.
पण ज्याचा कार्यक्रम आहे त्यांनी बी काय करा, फुकट काय किती बी पाणी टँकर आणून भरून घेऊन जाते, त्याला कोणाला काय नाही.
एखाद्या गोरगरिबाचा जरी का, का कार्यक्रम वगैरे असलं तरी पण त्याचं पाण्याचा प्रश्न मिटतंय म्हणायचं.
हां, अहो गोरगरिबाचे नाव मोठ्या लोकांच्या सुद्धा कार्यक्रमाचा पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे. गोरगरिबाचंच काय घेऊन बसला तुम्ही, सगळ्याशीच केलेलं आहे व्यवस्थित सगळं.
कसं वाटतंय एकंदरीत, कशा पद्धतीने बघताय या प्लॅन बद्दल?
खरे साहेबांच्या नावाप्रमाणेच खरे काम आहे.
बर.
इतकं म्हणजे त्यांचं उत्साही कार्यक्रम आहे. बोलल्या त्या टायमालाच काम चालू करा म्हणून त्यांचं हे जे रस्ता असेल म्हणजे सर्वसाधारण जे लोकांची जी गरजा आहे त्या त्या गरजेबद्दल इतकं म्हणजे माणूस असा आहे, उत्साही आहे काम करण्याबद्दल, फार त्यांचं उत्साही काम आहे. आणि त्यांच्याकडे सत्ता नसताना ही काम आहे. सत्ता आल्यानंतर काय काम करतील ही काय कोणाच म्हणजे वेगळंच काय ती जरा.
वेगळंच आहे. सगळ्याचा रस्ता मागू द्या, काय मागू द्या, कोण चार माणसं गेली म्हणलं की पार्टी म्हणायचं नाही, अमुक म्हणायचं नाही, तमुक म्हणायचं नाही, काय विचार करत नाही माणूस, कोणाचा आहे मत टाकेल का नाही टाकेल का, काय भानगडच नाही, काय कामच डायरेक्ट चालू, असलंच काम आहे खरे साहेबांचं.
एकंदरीत अशा विकास कामामुळे आमदारकीला त्यांना फायदा होईल वाटतो.
अहो काय बोलायचं कामच नाही, डोळं झाकून म्हातारी कोतारी तरणी पण सगळी मतं टाकणार, सगळी खरं टाकणार, चेष्टेचा विषय नाही. असे तर आम्ही काम कुठलं नाही आता आमच्याबद्दल पोचलाय आणि जागेवर आलाय आणि काम चालू करा म्हणलाय आणि लगेच निधी मिळालाय आणि ते काम चालू झालंय, काय माहीतच नाही. नाहीतर बघतोयच काम कोणाची सगळ्यांची. आज आलं की चार माणसाला विचारायचं, पोटाऱ्यानं कोणतरी यायचं, मग त्याच्या हाताखालच्या बगल बाच्याला विचारायचं की बाबा ही कोणाची माणसं आहेत, ती कोणाची माणसं आहेत, ती मग मत टाकल का नाही, मग तिथलं काम चालू करेल का नाही, ह्याच्यावर विचार पुन्हा चार महिन्यानं दहा महिन्यानं, मग त्यातलं किती खातं आणि किती राहतंय हे काय माहीत नसतंय. पण ही आज काय जरा वेगळंच गणित आहे ही थोडं.
काय सांगाल प्लॅन्ट बद्दल, आरो प्लॅन्ट बद्दल?
प्लांट बद्दल म्हणजे सगळ्यात मोठी समस्या जी होती ती आमची पाण्याची समस्या होती.
बर.
जरी आम्हाला कुठं गावाला जरी जायचं झालं तरी आधी घरची म्हणायची पाणी आणून पोच करून कुठं जायचं तिकडे जा.
फिल्टर.
फिल्टरचं पाणी पाणी कुठंच आमच्या भागात मस्त सध्या लय पाणी, पण पिण्यालायक पाणी कुठंच नाही, पिऊ शकत नाही.
नदीच पाणी तर पिऊ शकत नाही.
आणि फुलचिंचोली काळ्यामळा आम्हाला तिथून पाणी आणायला लागायचं.
हम्म.
मग ते पाणी आणण्यातच आमच्या गाड्या बी पाक वाटोळ झाल्या.
हा.
आणि मग आता हे राजू खरे साहेबाकडे मी स्वतः सुद्धा गेलतो ह्या फिल्टर बाबत.
हा.
मग एकदा गेलो ती सकाळ उठून आमच्या इथे ही शेड बी चालू झाला आणि सगळं पाणी प्लांट बी आला दोन चार दिवसात.
एकंदरीत अशा सर्व विकास कामामुळे आमदारकीचं वातावरण काय म्हणतं?
आमदारकीचं वातावरण आमच्या सतरा गावात तर त्यांना लीडच मिळणार, पूर्णच लीड मिळणार.
पूर्ण. बर.
हा,
आणि बाकीचे उमेदवार पण आहेत.
बाकीचे उमेदवार आहेत नुसते उभं राहायला आहेत, कामं करायला कोणच नाही. उभं राहायला काय मला येते की उभं राहायला, काम जसं आहे तसं ते मतदान ज्या त्या लोकांनी करणारच ना बघून. हम्म
म्हणजे कामामुळे त्यांचं कोण तुमच्या भागात आहे
कामामुळे ह्या सतरा गावात तुम्ही कुठेही जावा, राजू खरेचं कामच दिसणार तुम्हाला.
शंभर
सतरा नाही, ह्या मोहोळ भागात कुठेही दिसतंय काम तुम्हाला.
एकच नाव चर्चेत आहे म्हणून वि- विद्यमान आमदार यशवंत माने.
हो हो, राजू साहेब खरे. यशवंत मानेचं काय काम आहे, तुम्हाला कुठे दिसलं काम त्यांचं?
बर. तुमच्या भागात काय
आमच्या भागात तर कुठं काम नाही. चालू आहे ते काम फक्त खरे साहेबाचा रस्ता चालू आहे, पाण्या प्लांट चालू आहे.
म्हणजे
फक्त काम तिथं घेऊन जाणारा जाणारा माणूस पाहिजे, नाही म्हणून तिथं नाहीच.
एकंदरीत हा, एकंदरीत त्यांना फायदा होईल.
हो, शंभर टक्के होणार.
गोरख सरडे.
नाव बर, त्याच गावचं.
हम्म याच.
बर बर. काय सगळेजण कौतुक करायला लागले ते खरे साहेबांचं या फ्लॅट बद्दल आणि बाकीचं काय काय?
काय म्हणजे बालाजीनं मला फोन केला, मी लेबर सोडायला गेलतो.
बर. हम्म.
मग बालाजी वाघ म्हणलं असं असं जायचं आपल्याला, पाण्याचा फिल्टर देतो म्हणले आता खरे साहेब.
बर.
गेलो आम्ही की काय नाही, दोन दिवसात ओके फिल्टर बिल्टर दिला पाण्याचा, काय अडचण नाही.
हम्म, हम्म. कुठे भेटलात तुम्ही त्यांना?
घरी झालं गेलतो आम्ही.
बर बर, काम बर.
हां, गोपाळपूरला सगळेजण एक आम्ही गाड्या एक पाच सहा जण गेलतो घेऊन.
हम्म.
काय नाही ती माणसं ब म्हणजे अशी एवढी माणसं नेली आणि ती काय एवढ्या माणसाला देतोय असं नाही, आम्ही पाच सहा जणच गेलतो आम्ही सगळेजण, तरी काय अडचण नाही.
हम्म, हम्म.
म्हणजे ते आम्ही बी पोरं बालाजी वाघ आम्ही सगळी पोरं पोरच गेलतो सगळेजण, वयस्कर एक दोघं तिघं जण होती, तरी ती माणूस माणसानं म्हणजे लगेच आम्हाला फिल्टर देतो म्हणजे काय नसताना फिल्टर देतो आम्हाला. इथं एवढ्या एवढ्या ह्या इतक्या दिवस झालं कोणालाच पाणी आम्ही चिंचोलीहून आणायचो, फुल चिंचोलीहून.
हम्म.
इथं पाणी नसलं की मग तिथनं पाणी आणून आम्ही पपड्या गाडीच्या मोठ पाक फुटल्या पूर्णच, काय राहिलं नाही त्या पपड्या बी.
हम्म.
मग परत मरणाची आपदा
तुम्हाला मागणी घे- घेऊन गेला आणि तुम्हाला वाटलं होतं का देतील असं अपेक्षा?
आम्हाला वाट नाही नाही वाटतच नव्हतं.
हम्म.
पण गेलं की म्हणजे दोन दिवसात काम चालू म्हणजे होतं. म्हणजे काय पाण्याची युक्ती म्हणजे सगळे ह्या ह्याच वस्तीची नाही. आता इथनं पाणी आहे का नाही पूर्ण गवळ्यामळ्यातली माळावची डोंगरे वस्तीची हिकली तिकली सगळी यायला लागली आता पाणी फुकट असल्या पाहिजे प्यायला.
बरं, आता ही फिल्टरचं प्लांट आहे आणि मग शेड वगैरे शेड पण तुम्ही केला का?
नाही नाही सगळं त्यांना काय त्याचं सात आठ लाख रुपये काय झालंय ते खर्च सगळा फिल्टरचं पाण्याचं पूर्ण पूर्ण सगळं एक रुपया सगळं खरे साहेबांनी दिलेलं आपल्याला.
म्हणजे तुम्ही काय निम घेतला ना म्हणायचं?
काय रुपया नाही आपल्याला, काय रुपया घेतला नाही आमच्याकडून. काय उगं म्हणू का आम्ही एक तर अक्षरशः ती माणूस पाणी प्यायला पाणी पाजतोय, पाणी पाजूनच अजून आम्ही त्या त्याला असं बोलायचं म्हणलं ती चुकीच होते ना. इतके दिवस कुणीच पाणी पाजलं नाही आम्हाला.
हम्म.
हां,
आमदारकीच निवडणूक आहे ती कशा पद्धतीने बघताय, काय वा- वातावरण?
काय वातावरण आता हाई तर खरे साहेबाचं जात.
हम्म.
हम्म
बाकी कोणाच नाही.
हम्म काय बाकीचं काय विषय नाही. तर अक्षरशः पाणी पाजतोय माणूस म्हणल्यावरती काय अक्षरशः इतके दिवस आहे का नाही कुणीच पाणी पाजलं नाही आम्हाला. अक्षरशः एक आहे का नाही
हम्म.
पाण्याला आहे का नाही घरी पाणी नसलं तरी जाऊन पाणी आणायची ही होतो.
हम्म.
हां,
बाकीची विकास कामं पण चांगली आहेत म्हणायचं.
हे कामं व्यवस्थित आहेत. कामाचं काय नाही, अक्षरशः रस्त्याचं बी काम नाही ओ म आणि त्याच्यात बी रस्त्याचं काम मी सांगतो. अजून खरे साहेब असं म्हणले तर ए बाबा ह्याची उसाला अडचण आहे तिथं खेपा टाकून दे, खेपा टाकून दे म्हणलं की ती माणूस देतोय खेपा. म्हणजे अजून आणि कसलं पाहिजे त्याचं काम? म्हणजे
या सगळ्या त्यांनी विकास कामं केलेत म्हणतात, ह्याची पोच पावती शंभर टक्के म- मतदारातून मिळेल.
वादच नाही, डोळं झाकून म्हणजे का तुम्ही विशेष घ्यायचं नाही. असं मला सांगा, अडचणीत उसाच्या टायमात ज्याला अडचण आहे त्या माणसाला मुरुम टाकून देतोय त्यांच्या पूर्ण रानापर्यंत, म्हणजे कसला माणूस म्हणा पाहिजे. एक नंबर खरं माणूस आहे, ते खरं नाव बी खरं आहे आणि खरा माणूस बी आहे.
बर, काय सांगाल आजोबा काका, त्यांनी मग ते खरं आहे का?
एक नंबर काम आहे राजू.
बर, अं, एकंदरीत ही समस्या होती आणि सोडवली त्यांनी.
सोडवून
बरोबर. कसं वातावरण असेल गावात?
वातावरण सतरा गावामध्ये चांगलं आहे. पाहिजे त्याला पाणी, पाहिजे त्याला रस्ता. आमच्याकडे एखादा पाहुणा यायचा म्हणलं तर निम्या वाटेतनंच माघारी जायचा, नवा म्हणा तुमच्याकडे रस्ता, अशी परिस्थिती होती.
अरे, म्हणजे फिल्टरच्या पाण्यामुळे तर आरोग्य वगैरे लोकांच्या मूलभूत समस्या
ही तर समस्या दूरच आहे. मग अशा माणसाला कोण काम मत टाकत नाही ते मला सांगा.
सुटली आहे. म्हणजे हे मूलभूत समस्या मोठी समस्या.
भाविक आमदार आता सध्याला मा पहिल्यांदाच बघतोय आम्ही, जलद काम करणारा.
जलद म्हणजे लगे होकारच, माणूस गेलेला निराश होऊन कधी येत नाही माघारी. आता परिस्थिती चालू.
निश्चितपणे खरं तर आपण बघू शकताय की या भागातील अनेक लोकांच्या समस्या ही होते. बरं, इकडे अं, नाव काय तुझं?
अनिकेत राजाराम भोसले.
बर, अं, काय वाटतं या फिल्टरच्या प्लॅन्टबद्दल?
आता कसं आहे, पॉलिटिक्समध्ये दोन प्रकारचे लोक आहेत, एक राजकारणी आणि एक समाजकारणी.
बर.
आता जनतेला राजकारणी नेता नको आहे, ह्या देशासाठी ह्या विकासासाठी समाजकारणी नेता गरजेचा आहे. आणि आम्ही खरे साहेबांना ह्या समाजकारणी नेत्यातून आम्ही बघितलं आता, कारण की आम्हाला इतके दिवस पाण्याची पाण्याचा प्रॉब्लेम होता, रस्त्याची सुविधा नव्हती.
हम्म.
खरे साहेबांनी रस्त्याची सुविधा उपलब्ध करून दिली, पाण्याचा प्लांट उपलब्ध करून दिला. त्यामुळे आता आम्ही ह्या टर्मला फक्त खरे साहेबांचं नाव घेतो. आश्वासन देणारे खूप होते आणि आश्वासन कोण पण देत आहे, परंतु खरे साहेब हे असे नेते आहेत, त्याने आश्वासन दिलं नाही, ते डायरेक्ट आश्वासन सत्यात उतरवून दाखवलं. त्यामुळे आम्हाला आज पाण्याचा प्लांटची सुविधा झाली, येण्या जाणाऱ्यांसाठी रस्त्याची सुविधा झाली. आणि आमच्याकडे गावात जायचं म्हटलं तरी पावसाळ्यात एवढा मोठा प्रॉब्लेम होता. शाळेचे विद्यार्थी असतील, दूध वा दूध वाढण्यासाठी जाणारे शेतकरी असतील, खूप मोठी अशी रस्त्याची समस्या होती, पाण्याची समस्या होती. ते खरे साहेबांनी आमची दूर केली. त्यामुळे आम्ही आता ह्या टर्मला फक्त खरे साहेबांचंच नाव घेतो आणि खरे साहेबांनाच पूर्णपणे निवडून आणण्याचा या विटेगावचे ग्रामस्थ आम्ही पूर्ण प्रयत्न खरे साहेबांनाच करणार.
म्हणजे बाकी सगळी जण कसं वातावरण बोलले ते ते खरं आहे म्हणायचं.
हो, सगळे रियालिटी आहे, ज्यांनी सांगितलं ना ते सगळी रियालिटी, कारण की आश्वासन सगळीच देते ते, परंतु खरे साहेबांनी दिलेलं आश्वासन सत्यात उतरवलं.
हा. हा.
आणखी आता त्यांच्याकडे काही पद नाही तरच ते आतापर्यंत एवढे विकास केला त्यांनी. आणि आमदार झाल्यानंतर ना मग काय विकास असेल याची आपण कल्पनाच करू शकत.
तुझं वय किती आहे?
मी ट्वेंटी वन इयर्स.
अं, मतदान आहे तुझं?
हो आहे.
त्याच्या अगोदर कधी केलं लोकसभेला?
हो, आता लोकसभेचं इलेक्शन केलं. हो हो, विधानसभेचं डोळ नाही नाही लोकसभे हा विधानसभेचं पहिले लोकसभेचं केलं.
म्हणजे आता विधानसभेचं पहिलं आहे का? पहिलं मत तुझं कोणाला जाईल?
आता पहिलं मत माझं विधानसभेचं फक्त राजू खरे यांनाच जाणार.
पहिलं मत तुझं त्यांना.
हो हो, त्यांना जाणार, कारण की जो विकास करतो त्यालाच जनता निवडून देते. फक्त आश्वासन देणाऱ्याचा काय उपयोग नसतो ना, आश्वासन सत्यात उतरवण्याचा फार मोठा प्रयत्न खरे साहेब करतात.
म्हणजे आमदारकीचं तुझं पहिलं मत?
हो, खरे साहेबांना डोळ झाकून जाणार.
बरं. कशा पद्धतीने बघताय प्लॅन झालाय, नक्की रस्ता झालाय?
प्लॅन जवळजवळ सहा महिने झालं विनामूल्य पाणी आहे.
होय.
कुणी पण या पाणी घेऊन जावा अशी स- व्यवस्था इथं कायमस्वरूपी आहे.
कायमस्वरूपीच झाले का ते?
एक स्पेशल माणूस ठेवला आहे त्यासाठी, देखरेखीसाठी स्पेशल.
बर. बर बर बर.
हा.
आणि त्या प्लॅट मध्ये जी शेड वगैरे झाले त्याचं पण काम त्यांनीच केलं?
हम्म. सगळं काम त्यांनीच केलंय.
म्हणजे लोकवर्गणीतून काय नाही?
काय नाही काय नाही, रुपया काल नाही कोणी.
तर कशा पद्धतीने बघताय मग आमदारकीच्या निवडणुकामध्ये कोणाची पाहिजे?
अं, आधी मेन म्हणजे आमच्या रस्त्याचा प्रॉब्लेम होता, ह्या चिखलाचा म्हणा.
हम्म.
आता मुरुम टाकलाय खरे साहेबांनी.
हा.
आमचं खरे साहेबांनी अं, प्रश्न आमच्या मार्गी लावला म्हणून आम्ही खरे साहेबालाच मतं टाकणार.
शोभा वाघ.
बर, ह्याच गावचं तुम्ही?
ही फुलचिंचणीचं.
बर बर बर. मग काय अं, पाण्याचं फिल्टरची सोय केली म्हणते ती, कोण केलंय?
राजू खराडे.
बर. कधी?
पाण्याची सोय केली, रोडची सोय केली.
हा. हा.
लय आमच्या माणसाची दूध घालायला जाताना अपदा, दळायला जायचे अपदा, पाण्याची अपदा, दोन दोन किलोमीटर पाण्याला जायचं, दळायला जायचं.
हा.
सोय झाली आहे. अजून एक माझं म्हणणं आहे, एवढं डांबरी काढा, पुन्हा बघायला नको ह्या रस्त्याला ह्या पाण्यासारखं.
त्यांच्याकडे कुठलं पद नाही, आता आमदारकीला उभारलेत त्याने.
हाय की आम्ही पाठीमाग, काय तुम्ही घाबरा लागलं?
होय, म्हणजे सगळे लोक त्यांनाच मत ते, खरंय का हे?
देते ती, देते ती.
हा.
कशी देत नाही ती? सोय त्यांची झाली, का देत नाही ती मत?
तुम्ही त्या मतदान दिवशी त्यांचं न- डोक्यात ठेवून मतदान त्यांनाच करणार.
हा.
कसं बघताय एकंदरीत ह्या ह्याच्याकडे?
कसं बघता मग? पाणी दिलं म्हणून बघतोय, रस्ता दिला, पाणी दिलं, आम्ही मत त्यांनाच टाकणार.
हा. हा. हा.
आम्ही त्यांना कधीच विसरणार नाही.
होय, बाकी सगळी ते त्यांचं नाव घ्यायला लागली ते.
मग सगळ्याची मतं त्यांनाच येते, त्यांनाच येते.
हा.
आम्हाला पाणी नव्हतं, आम्ही लय लांब लांब जात होतो पाण्याला. हा, फिल्टरचं पाणी झालं, रस्ता झाला, आम्हाला जी चांगला माणूस आहे त्याला आम्ही कधीच विसरणार नाही.
आता फिल्टरचं पाणी जवळ झालंय. म्हणजे
गाड्या मोडल्या पाण्या लांब लांब जाऊन,
पावसाळ्यात वगैरे मग तर लांबचा आणताच येत असेल.
लय लांबचं आणा येत नव्हतं. चांगलं झालं, आम्हाला चांगला देव माणूस भेटला. आम्ही कधी विसरणार नाही त्या माणसाचं.
आमदारकीला उभारली ते.
राहू द्या ये आमची, आम्ही त्यांच्या पाठीशी आहे. सगळी मळा हाय, गावपर हाय.